नमस्कार मित्र हो, shree Swami Samarth. मित्र हो, जीवनामध्ये प्रत्येकजण हा संघर्ष करत असतो. जेव्हा परिस्थिती बिकट असते तेव्हा जास्तीत जास्त वेळ हा भक्तीमध्ये, सेवेमध्ये घालवा. कष्ट करून संघर्षावर मात करा. आनंदी राहा. दुःखामध्ये सुद्धा आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. बघा, प्रत्येक दुःखावरती मात लगेचच तुम्ही मिळवू शकाल. एक ना एक दिवस तुमच्या सेवेचे, भक्तीचे फळ हे तुम्हाला मिळणारच. स्वामींच्या सेवेत असा कोणीच नाही ज्याला त्याच्या सेवेचे फळ हे मिळालेले नाही. माहीत नाही काय जादू आहे स्वामी महाराजांच्या चरणात. मुजरा करायला जितके खाली वागतो तितके मोठं झाल्यासारखं वाटते. स्वामी नामाने नुसते भविष्यच बदलत नाही, तर भविष्य बदलण्याची पात्रता स्वामी आपल्यात आणत असतात. जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज काय करतात, तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतात. आधी तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं हे तेवढं राहतं. मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसं जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ हा बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री Swami Samarth Maharaj भक्त म्हणून स्वीकारत असतात. म्हणून आयुष्यात कितीही कुठल्याही अडचणी, संकट, दुःख जरी आली तरी कधीच त्यांना सोडव म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद द्या, इतकंच त्यांना सांगा. ते भक्तवत्सल आहेत. सोडव म्हणालात तर ते कर्म पुढे ढकलतीलही, पण पुन्हा केव्हा तरी ते भोग हे भोगावेच लागतील, एवढं नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहेत. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहतो आणि एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा त्रास उद्भवण्याचा संबंधच नाही. तसे कर्म हे पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती, श्रद्धा अविचल राहून समर्पित भावनेने तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, एवढे एकच मागणे तुम्ही आपल्या परमपिता श्री Swami Samarth रायांच्या चरणी करावे आणि बघा, तुमचे स्वामी हे तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण करतील.
स्वामी तुमचे संकट नक्कीच दूर करतील. भावना निष्पाप असेल तर देव कोठेही भेटू शकतो. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. देव हा आपल्या प्रत्येक आवाजाचा, हाकेचा भुकेलेला आहे. तुम्ही त्याला एकदा हाक मागून तरी बघा, नक्कीच तुमच्या हाकेला धावून येईल. देव म्हणतो, बाळा, मी तुझी वाट पाहत आहे. तुझ्या कुटुंबाला, तुझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला मला आनंदी बघायचं आहे. तुम्हा सर्वांना चांगलं आरोग्य आणि संपत्तीने भरभरून पूर्ण करायचं आहे. मी तुझ्यावरती आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छित आहे, जे तुझ्या अपेक्षेच्याही बाहेर आहे तेही तुला द्यायचं आहे. तुझ्या आयुष्यातील सर्व गरजा पूर्ण होणार हा विश्वास माझ्यावरती ठेव. तुला जे जे हवं आहे ते सर्व काही तुला मिळणार आहे. मला तुला ते सगळं काही द्यायचं आहे ज्याची तू अपेक्षा सुद्धा केली नव्हती. तुझ्या आयुष्यातील हा काळोख आता लवकरच दूर होणार आहे. तुला तुझ्या आयुष्यात सगळं काही मिळणार आहे. तुझे प्रियजन जे तुझ्यापासून दुरावले आहेत ते सुद्धा तुला भेटणार आहेत. स्वामी तुला त्यांच्या जवळ नेण्याचा प्रयत्न करत आहेत. जे सुद्धा काही कारणाने कोणत्या ना कोणत्या गोष्टीने दुरावलेले आहेत त्या सर्वांना स्वामी तुझ्या आयुष्यात घेऊन येणार आहेत. तुझ्या आयुष्यात भरपूर प्रेम, प्रसिद्धी, पैसा, चांगले आरोग्य हे सर्व काही मिळणार आहे. देव अशी काही भेटवस्तू तुम्हाला पाठवत आहे जी तुमची सर्व चिंता दूर करेल. तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीची पूर्तता करेल. तुमचे जीवन पूर्णपणे भरभरून उल्हासित करण्याचे काम करत आहे. देव म्हणतो, मी तुला हे जे वचन दिलं आहे ते वचन पूर्ण करण्याची तयारीच करत आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुम्हालाही स्वामींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये स्वामी माऊली टाईप करा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.